हेमंत गोडसे नाशिकच्या दुसऱ्या टर्मचे खासदार झाले. आता तिसऱ्यांदा हेमंत गोडसे हे देखील लोकसभेसाठी इच्छुक आहे. श्रीकांत शिंदे यांचा जो अ, कार्यकर्ता संवाद झाला त्याच्यामध्ये त्यांनी घोषित केलं का नाशिकची उमेदवारी ही गोडसेंना द्यायची आहे आणि आपल्याला त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेवर पाठवायचं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांना नक्की काय वाटतं हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. लोकांचा कौल कुणाला, नाशिकचा खासदार कसा असावं हे भाजपला काय वाटतं, राष्ट्रवादी अ, काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाला काय वाटतं, त्याचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. अ, मॅडम, लोकमतमध्ये आपलं स्वागत. अ, हेमंत गोडसे दोन टर्मचे खासदार होते. आता श्रीकांत शिंदे दोन दिवसापूर्वी नाशिकला येऊन गेले. त्यांनी सांगितलं का नाशिकचा अ, ब- ब- खासदार जो असेल ते हेमंतच गोडसे असतील, आपण तिसऱ्यांदा त्यांना पाठवायचं आहे. मात्र भाजपची मागणी आहे का ही जागा भाजपला सुटावी. काय आपली प्रमुख मागणी?
अ, निश्चितच अ, गेले दोन टर्म हेमंत आप्पांचं काम हे खूपच चांगलं आहे, त्याबाबत त्याबाबत आमचं काहीही दुमत नाहीये. परंतु अ, भाजपातर्फे, आमच्या पक्षातर्फे, कारण कारण तीन आमदार आमचे इथे आहेत, त्यामुळे आमची अशी इच्छा होती. परंतु आम्ही आता एकत्र निवडणूक लढत आहोत, त्यामुळे नक्कीच आमचे वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यासाठी आम्ही एकमताने सर्वजण काम करू, एवढंच आमच्याकडून सांगणं आहे.
अ, ताई, खरं तर अ, भाजपची मागणी प्रामुख्याने दिसली, कारण की आपल्याकडे देखील उमेदवार भरपूर आहेत जे इच्छुक आहेत की भाजपकडनं त्यांनी अ, उभं राहावं. अ, हेमंत गोडसे यांना तिकीट मिळणार जवळजवळ त्यांच्या पक्षाच्या वतीने हे त्यांनी निश्चित करण्यात आलेलं आहे. शिवसेनेची जागा आहे, भाजप मागणी करतंय. आपली प्रमुख मागणी काय आहे? कारण की अ, म्हणजे भाजपला नक्की काय वाटतं, हेमंत गोडसेंना पुन्हा संधी द्यावी का नाही द्यावी?
अ, खरं म्हणजे आ- आज जर नाशिकमध्ये भाजपला जागा जर दिली तर ते फार उत्तम होईल. परंतु जे महाविकास आघाडी एकत्र जे लढता आहेत तर त्यामध्ये आमचे वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यामध्ये हेमंत आप्पांना जरी दिलं तिकीट तरी आम्ही त्यांच्यासाठी मदत करू. कारण जी पण काही अ, मागणी आहे आमची ती तर आहेच, भाजपला तिकीट मिळायला पाहिजे. पण जे आमचे वरिष्ठ एकत एकजुटीने निर्णय घेतील तो देखील आम्हाला मान्य आहे. आणि जर हेमंत आप्पांना जरी तिकीट मिळालं तरी आज आमच्या वरिष्ठांच्या अ, नुसार, त्यांच्या निर्णयानुसार आम्ही त्यांच्यासाठी देखील काम करू.
अ, खरं तर भाजपमध्ये जे तुमचे इच्छुक उमेदवारी आहे, अ, जे इच्छुक आहेत भरपूर आहेत, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. अ, जर त्यांनी बंडाचा पवित्रा घेतला तर तुम्ही त्यांना कसं थांबवणार, ह्याबाबत तुमची काही चर्चा झालेली आहे का, काही रणनीती ठर- ठरलेली?
ॲक्च्युली त्यांची पण असं बंड वगैरे काही होणार नाही भाऊ. कारण कसं आहे, अ, बंड करण्यासारखं महायुती जर असेल आमची आहे आणि तर त्यात बंड करण्यासारखं काही नाही आहे. इच्छुक उमेदवार भरपूर आहेत बीजेपीचे, कारण सगळेजण काम करतायत. आज पक्ष आमचा राष्ट्रीय पक्ष मोठा पक्ष आहे, वेगवेगळ्या योजना राबवत आहे. मोदीजी एकदम अ, खूप साऱ्या सगळ्यांसाठी योजना राबवत आहे आणि त्यांच्या अ, खाली सगळेजण काम करतायत एकजुटीने. पण अ, त्यांची इच्छा आहे की त्यांना तिकीट मिळावं, पण आता जी आपली महाविकास आघाडी आहे ते एकत्र आहेत, तर त्यामुळे आम्ही आज बंड वगैरे काही करणार नाही. म- महायुती, सॉरी, महायुती जी आहे तर आम्हाला असं वाटत नाही की बंड वगैरे काही करतील असं.
महायुती. मात्र जर असा कोणी पवित्रा घेतला तर आपल्या पक्षाला त्याचा फटका किंवा अ, मतांमध्ये कुठेतरी फरक जाणवेल?
अ, नाही, मला नाही वाटत असं. कारण आम्हाला असं आहे की आज अ, हेमंत अप्पांना जरी तिकीट मिळालं तरी आम्ही आमच्या वरिष्ठांनुसार सांगण्यानुसार आम्ही आम त्यांच्यासाठी देखील एकनिष्ठेने काम करणार.
हेमंत गोडसेंनी केलेल्या कामगिरीवर तुम्ही भाजपच्या आहात. अ, पूर्वी ते जेव्हा शिवसेनेत होते, जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात होते, नंतर ते अ, शिंदेकडे आले, त्यांच्या कामगिरीने तुम्ही समाधानी आहात का?
गोडसे यांना दोन्ही वेळेला जो लोकसभेमध्ये विजय झाला, असं म्हणायचं की नाशिकचा खासदार हा पुन्हा निवडून येत नाही, परंतु हा इतिहास त्यांनी केला. गोडसे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नाशिक महापालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं. दोन वेळेला विक्रमी मतांनी खासदार झाले. नाशिकचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा व्हावा ही आजही या क्षणालाही आमची इच्छा आहे. परंतु महायुती म्हणून जी काही पॉलिसी ठरलेली की ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे विद्यमान खासदार आहेत ती जागा त्यांना, त्या दृष्टिकोनातून आमचे नेते देवेंद्रजी बावनकुळे साहेब दिल्लीतलं आमचं संसदीय बोर्ड हा निर्णय करेल. शेवटी नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होणार आहे. चारशे पारचा नारा हा आमचा आहे आणि तो यशस्वी करण्यासाठी मोदीजींना संसदेमध्ये हात वर करणारा नाशिकचा खासदार असला पाहिजे, हेच उद्दिष्ट आमचं आहे. व्यक्ती कोण आहे हे भारतीय जनता पार्टीसाठी तितकं महत्त्वाचं नाही. शेवटी ज्या वेळेला उमेदवारी जाहीर होईल, उमेदवारी होईपर्यंत प्रयत्न हे असणार आहे, पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी स्वतः उमेदवार आहे या भावनेतनं भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता लोकप्रतिनिधी काम करेल आणि नाशिकचा खासदार हा महायुतीचा असेल, विजयाची हॅट्रिक महायुती करेल एवढं मी सांगू शकतो.
नक्कीच. खरं तर विजयाची हॅट्रिक हा महायुतीच्या दिशेने राहील, मात्र त्यांना जे आव्हान आहे ते शरद पवारांचं, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या अ, गटाचं. अ, सर काय सांगाल, विजयाचा रथ ते तिसऱ्यांदा ओढायची तयारी करतायत, कसं बघताय?
विजयाचा रथ ओढण्याच्या आधी जो मोदींनी घोषणांचा वर्षाव केला होता त्याच्याकडे त्यांनी लक्ष देऊन आत्मसात केलं पाहिजे की युवकांना दोन दोन कोटी रोजगार देणार, पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात येणार. अजून आम्ही खातं रोज चेक करतोय, काही आता परत निवडणुका लागल्या, त्यांची दोन टर्म होऊन आता तिसरी टर्म येते, काही ते पंधरा लाख पण आले नाही, युवकांना कुठे रोजगार पण भेटला नाही. या जर सर्व गोष्टी जर <clears throat> आपण विचारात घेतल्या तर एक महायुतीच्या विरोधात वातार वातावरण हे या नाशिक लोकसभेत आहे. त्यामुळे नक्कीच नाशिक लोकसभेत महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार वरिष्ठ ठरवतील तो नक्कीच विजयी होईल.
एक मिनिट, मी तुमच्याकडे परत येतो. पंधरा लाखाचा जुमला, दोन कोटी नोकरी, काय सांगाल?
अ, वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत आणि मला असं वाटतं लोकांपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. पंधरा लाखाची जे आहे म्हटलेलं आहे आणि त्याच मुद्द्यावर परत परत ते बोलतात. पण त्यांनी जे आहेत आता हे जे आहेत आमचे बोलणारे, तर त्यांनी पण बघावं की त्यांनी सत्तर वर्षात काय केलं. हा एकच मुद्दा त्यांना उचलण्यासारखा आहे, पण तेवढंच घेऊन चालून उपयोग नाही, कारण भरपूर काही गोष्टी अशा आहेत की ज्या आमच्या माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी केलेल्या आहेत, त्याकडे जास्त लक्ष दिलं तर चांगलं होईल असं मला वाटतं.
रोजगाराची अ, म्हणजे आत्ताच त्यांनी सांगितलं दोन कोटी रोजगाराची घोषणा असेल, अ, म्हणजे स्वावलंबी जे बनवा अ, बनवायची जी मोहीम मोदीजींनी घेतली, तुम्हाला वाटतं तुमच्या देशाचे पंतप्रधान म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही मोहीम अ, यशस्वी राबवली?
जसं ताई म्हटल्या, गेले सत्तर वर्षातलं काम लगेचच्या लगेच दहा वर्षात होणार नाहीये दादा. तर कुठेतरी मोदीजी काय करतात, आश्वासनांचा पाऊस मी असं नक्कीच म्हणणार नाही दादा, परंतु वेळ हा द्यावाच लागणार आहे.
म्हणजे आश्वासनाचा पाऊस होता फक्त.
जर का सत्तर वर्षातल्या आधीची जर का भरणी करायची असेल तर तुम्ही जसं म्हटलं की कित्येक योजना, कारण आज आम्ही कोपऱ्या कोपऱ्यामध्ये कोणत्याही अत्यंत नीचस्तराच्या लोकांपासून सर्वांना आम्ही हे बघतो, प्रत्येकाकडे ती योजना गेलेली आहे. कारण आम्ही जेव्हा फिरतो त्या योजनांचा आम्हाला समोर दिसून येतो, लोक स्वतःहून भेटायला येतात आणि स्वतःहून सांगतात आमच्याकडे एवढ्या याद्या आहेत, आमच्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे. त्याच्यामधून आम्हाला दिसतं की कुणाच्या प्रत्येकाला थोडक्यात एक चला मी तर म्हणते तुम्ही योजना योजना म्हणतात, आज कोरोनाची लस पासून आपण सुरुवात करूया. ती बेसिक होती, परदेशात आपले कोणी नातेवाईक मित्र असतील तर आपल्याला माहिती असेल की तिथे किती हाहाकार उडालेला होता आणि त्या ह्याच्यात सुद्धा आपण सर्व जे आपण मी म्हणू आज आपण श्वासही घेतो ते त्याच्यामुळे घेत आहोत. तुम्ही नक्कीच मोदीजींनी बनवली असं म्हणणार नाही मी, परंतु कुठेतरी त्याला जे एक दिलेला आहे, सपोर्ट जे दिलेला आहे तो सरकारमुळे झाला असंही मी म्हणेन.
कोरोनाची लस अ, मोदीजींनी बनवली.
पण चला तो एक भाग झाला. पण गेल्या दहा वर्षात आपल्याला ही रस्ते असतील किंवा विविध योजना असतील, हा फरक दादा दिसलेला आहे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून खूप गोष्टी सुधारलेल्या आहेत. अर्थात मी त्याच्याबाबत
ताई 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 त्या गोष्टी सगळ्या बरोबर आहे. मात्र जर तुम्ही आजच्या दहा वर्ष मागे गेलात तर गॅसची टाकी जवळपास साडेपाचशे सहाशे रुपयाला होती, जी आता अकराशे रुपयाला झाली, आता काही कमी झाली. पेट्रोल जे होतं जवळपास ब्याऐंशी रुपये काहीतरी होतं, अ, अ, पासष्ट रुपये होतं, आता ते तुम्हाला एकशे दहाला मिळतंय. मग ह्यामध्ये विकास तुम्हाला कुठे दिसतो?
दादा इन्फ्लेशन नुसार ह्या गोष्टी वाढत जाणार. आणि दुसरी गोष्ट, जर का आपण जागतिक अर्थव्यवस्थेवर जर का बोलायला गेलो तर आपल्याला माहिती असेल फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी ही जी आपली ठर म्हणजे मोदीजींचं जे स्वप्न होतं त्याकडे आपण निश्चित वाटचाल करत आहोत. आणि काही रिपोर्ट्स आले आहेत आलेले आहेत त्याच्यानुसार आपण नऊ नाईन ट्रिलियन इकॉनॉमीला आपण दोन हजार तीस पर्यंत पोहोचत आहोत. मला तरी नक्की दादा हा विकासच वाटतो.
विकास तर शंभर टक्के. देशावर कर्ज किती, काय आयडिया?
अर्थ दादा मी तुम्हाला तेच सांगते की दोन्ही दोन्ही प्रत्येक गोष्टीला जाण्यासाठी काही वेळ द्यावा लागतो. अर्थात देशाने आम्हाला दहा वर्ष दिलेली आहेत, परंतु मी तेच म्हणते की आमचं जे स्वप्न आहे अबकी बार चारसो पार, त्याच्यानुसार तुम्ही लवकरच हे सर्व प्रश्न सुटतील असं आमची आशा आहे.
नक्कीच मी परत तुमच्याकडे येतो. इकॉनॉमिक आपली कुठेतरी स्टेबल झालेली आहे, ट्रिलियन पर्यंत आपण पोहोचलेलो, तीन नंबरची इकॉनॉमी झालेली आहे. तुम्हाला वाटतं या दहा वर्षात देशाची प्रगती झाली? कारण की त्यांनी साफ सांगितलेलं आहे काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं?
अजिबात नाही. दहा वर्षात काही प्रगती झालेली नाही. ही जी प्रगती ही सत्तर वर्षाची प्रगती आहे. हे फक्त त्याचं त्या प्रगतीची ॲडव्हर्टाईज आणि मार्केटिंग <clears throat> बीजेपी किंवा इतर यांचे मित्रपक्ष असतील ते करताय. आपण महिला आहे, आपल्या महिला भगिनी आहे इथे. मणिपूरमध्ये आपण जर बघितलं तर त्या महिलांची निव <clears throat> वस्त्र काढून त्यांची धिंड काढलेली, किती गंभीर स्वरूपाची तो प्रकार होता आपल्या देशात. नंतर शेतकऱ्यांची आपण बघितली अवहेलना. आज कांदा निर्यात, आपला हा नाशिक जिल्हा आहे तो द्राक्ष उत्पादक आणि कांदा उत्पादक शेतकरी या जिल्ह्यात खूप मोठा आहे. कांदा निर्यात बंदी केली केंद्र सरकारने. आपल्या नाशिकचे <clears throat> Dindori लोकसभेच्या खासदार ह्या केंद्रात मंत्री असताना एकही त्याच्यावर ठोस असं त्यांनी पाऊल उचललं नाही, कुठे विरोध केला नाही. दिंडोरी लोकसभा असेल त्या लोकसभेत सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एक दिंडोरी लोकसभा लोकसभेत देखील आणि नाशिक लोकसभेत देखील यांच्या विरुद्ध खूप मोठी नाराजी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, विजय हा महाविकास आघाडीचाच आहे.
सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, थेट प्रश्न आहे.
काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं? आपण जे I T I I T बघतो, जिल्हा रुग्णालय बघतो, इन्फ्रास्ट्रक्चर बघतो, रेल्वे बघतो. सत्तर वर्षामध्ये आलंच ना. असं थोडी काय झालं की मोदी साहेब आले आणि सर्व उभं राहिलं. सत्तर वर्षामध्ये ज्या काही योजना असतील, फक्त बीजेपीने योजनांची नावं बदलली, त्याच योजना रिपीट केल्या, जनतेला पूर्ण दिशाभूल केली. पहिले एक ॲडव्हर्टाइजमेंट चौदाच्या अगोदर यायची की बहुत हो गई महंगाई की बार, अब चाहिए मोदी सरकार, ते असं त्या काकू म्हणायच्या. माझ्या कॉलेजला असताना बावन्न रुपये पंचावन्न रुपये पेट्रोल होतं, ते आज पेट्रोल एकशे दहा रुपये झाले. पेट्रोलचे भाव वाढल्यामुळे गरीब लोकांचे म्हणजे जे काही राशनचे असतील सगळ्या गोष्टींचा पण भाव वाढत चाललेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत की जे मोदी सरकार ते पूर्णपणे अपयशी ठरले शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवण्यात.
नक्कीच. जुन्या स्कीम होत्या, स- मोदी सरकारने नाव बदलल्या, थेट आरोप आहे.
<laughs> असं काही नाही आहे. शेवटी स्कीम कुठली आहे याच्यापेक्षा ती स्कीम सामान्य माणसाच्या किती हिताची आहे आणि त्याच्यापर्यंत ती कशी पोचते हे महत्त्वाचं आहे. आज ऐंशी कोटी लोकांना धान्य दिलं जातंय. कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं असेल, मोफत धान्य दिलं, कोणीही माणूस उपाशी राहू नये असं काम सरकारने केलं. आनंदाचा शिधा दिला, साडी वाटपाचं काम चालू आहे. खूप चांगल्या योजना गरीब माणसाला केंद्रबिंदू ठेवून या देशामध्ये केलेल्या आहेत. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर या देशातल्या जनतेचा विश्वास आहे आणि शेवटी जनता ठरवणार आहे. जनता जनार्दन आहे, ती याच्यामध्ये चांगल्या वाईटाचा फैसला करेल.
नक्कीच. काय आपली आपली म्हणजे काय प्रतिक्रिया?
जनता जनार्दन आता पूर्णपणे जुमलेबाजीला त्यांना जनतेला समजलं आहे. आणि जसं साहेब म्हटले की मोदी सरकारने राशन दिलं, आता कोरोनाची परिस्थिती पूर्ण जागतिक महासंकट होतं, तिथं काँग्रेसची जरी सत्ता असती तरी कोणत्याही पक्षाला पालक म्हणून जनतेला आपल्या सगळ्या नागरिकांना मोफत धान्य देणं हे गरजेचंच पडलं असतं. असे म्हणता मॅडम म्हणता वॅक्सिन दिली, मग काँग्रेस जरी असती किंवा कोणताही पक्ष असता तरी त्यांनी वॅक्सिन तयार केलीच असती आणि आपल्या जनतेला वाचवलंच असतं. म्हणजे असं नाही की मोदींनी एकदम वॅक्सिन बनवली आणि जनतेला दिली आणि मोदी असती तर वॅक्सिन बनलीच नसती आणि जनता वाचलीच नसती, असं कुठे होऊ शकत नाही. त्यामुळे वॅक्सिन जी बनवली ती सायंटिस्ट लोकांनी बनवली आणि त्यांनी जनतेपर्यंत आणली आणि आज सर्व जिवंत आहोत.
काय आपली शेवटची प्रतिक्रिया? हा.
राम मंदिर का नाही केले इतके दिवसात?
इतक्या दिवसात राम मंदिर का नाही केलं? आता तुम्ही म्हणतात, हे लोक म्हणतात की राम मंदिराचं राजकारण केलं, मग यांच्या हातात सत्ता होती, सत्तर वर्ष सत्ता होती, का नाही झाला राम मंदिराचा प्रश्न? का नाही यांनी सोडवला? हा माझा प्रश्न आहे. का त्यांनी
राम राम मंदिराचा प्रश्न नाही सोडवला.
नाशिकमध्ये नाशिक ही सुद्धा प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. मग नाशिकला सुद्धा राम मंदिर व्हायला पाहिजे होतं, अयोध्येलाच का? आणि चार शंकराचार्यांनी जर विरोध केला होता की त्याची पूजा करू नका, लगेच अर्धवट मंदिर आहे, हे काही बसत नाही शास्त्रात, तरी यांनी का पूजेचा एवढा अट्टहास केला?
अर्धवट मंदिर होतं.
तर तो याच्यासाठी केला, या येणाऱ्या निवडणुका लोकसभेच्या डोळ्यासमोर ठेवून त्याचा प्रचार कसा येईल, हे जे आता त्यांच्या तोंडून येतंय ना का राम मंदिर राम मंदिर, हे येण्यासाठी तेव्हा त्यांनी तो अट्टहास केला. चार शंकराचार्यांच्या विरोधात जाऊन त्या मंदिराचं पूजन आणि <clears throat> लोकार्पण केलं.
लोकार्पण केलं. काय सांगाल, चार अ, शंकराचार्यांचा विरोध तरी राम मंदिर बनवलं, म्हणजे
नाही, तो विषय हा जे धर्म गुरु आहेत, धर्मशास्त्रानुसारच तो विषय झालेला आहे. राम मंदिर हा भारतीय जनता पक्षासाठी अस्मितेचा विषय, राजकारणाचा विषय नाही. लाखो कारसेवकांचं त्याच्यामध्ये बलिदान गेलेलं आहे. आणि तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो, यांच्या मित्र पक्षाचे नेते काल नाशिकमध्ये येऊन गेले. पहिले जाहीर केलं राम मंदिरात येणार आणि तुम्ही राम मंदिराच्या दर्शनाला सुद्धा येऊ शकले नाही. त्यामुळे तुम जो देह नाही रामाचा तो देह काय कामाचा. राम मंदिर हा भारतीय जनता पार्टीसाठी राजकारणाचा विषय नाही, नव्हता आणि नसणार.
राहुल गांधी गेले नाही राम मंदिरात, पहिले गो- जाणार होते असं सांगतात.
चार शंकराचार्यांनी विरोध करून देखील ते राम मंदिराचा कार्यक्रम जो पूर्ण केला. राहुल गांधी असतील, महाविकास आघाडीचे इतर नेते असतील, ज्यावेळी ते राम मंदिर पूर्ण होईल त्यावेळी नक्कीच हे तुम्हाला मंदिरात रामांच्या चरणी दिस-, दिसतील.
नाशिकच्या राम मंदिरात का गेले नाही आमचा प्रश्न आहे.
मंदिर पूर्ण
नाशिकच्या राम मंदिराचा बद्दलचा आमचा विषय आहे. काल त्यांनी जायला हवं होतं. त्याच्यानंतर मला वाटतं मालेगावलाही ते महाराजांच्या पुतळ्याला त्यांना तिथे अं, तिथे जाऊ शकले नाही. मला वाटतं आता काय कारण असावं, कारण आपण सर्व पूजन करतो आपण महाराजांशिवाय आणि
तसं नाही, तसं पाहायला गेलं तर ते शालीमारला होते, ते इंदिरा गांधी म्हणजे त्यांच्या आजीच्या पुतळा सुद्धा नाही गेले.
तो भाग वेगळा आहे. आता आज आपण ते राजकीय दृष्ट्या नाही, आज आपले हे राष्ट्रदैवत आपण म्हणतो तसा विषय आहे.
काय आपली शेवटची प्रतिक्रिया?
मला असं वाटतं, तसं तर अ, वरिष्ठ नेते काँग्रेसचे त्यांनी सांगितलं होतं की एक बा-, एक बाजूचे आलू डालेंगे दुसरे बाजूचे सोना, ते पण तर काही झालं नाही. <laughs> म्हणजे हसावं की काय या गोष्टीवर. तर अ, सांगायच्या गोष्टी आहेत की आम्ही जे काही बोललो तर बऱ्यापैकी म्हणजे आता नव्वद टक्के तर ह्या गोष्टी अंमलात आणतोय मोदीजी. खरंच ल-, एकदम, अ, असं काही नाहीये, ते, अ, राजकारण करतायत, ते भरपूर असं करताय की लहान एकदम, अ, लहान सेवक म्हणजे का कर्मचारी जरी असला तर त्याच्यापर्यंत योजनांचा लाभ, विश्वकर्मा योजना तुम्ही त्या, अ, संदर्भात पण ऐकलं असेल, आता त्यांना पूर्ण किट देणं, आता हे पण तर ते कामच झालं विश्वकर्मा योजनेचं देखील.
मात्र विश्वकर्मा योजना मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधी हे दिल्लीच्या मार्केटमध्ये गेले होते, त्यांनी सांगितलं होतं की आपण विश्वकर्मा जर बँक उघडली तर अ, त्यांचा अ, खूप फायदा होईल. म्हणजे जे कार्पेंटर असतील किंवा जे फर्निचरचं काम करतात, हे आधी राहुल गांधींनी सांगितलं, मग नंतर ती योजना मोदीजी आणतात.
अ, सांगणं आणि करणं यातच फरक आहे. आमचं तेच म्हणणं आहे की बोलणं फार सोपं असतं, करणं अवघड असतं. आमच्या मोदीजींनी हे करून दाखवले. धन्यवाद.
नक्कीच. शेवटची प्रतिक्रिया.
भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी जीवाचं रान करतील आणि या देशात चारशे पेक्षा जास्त खासदार हे भारतीय जनता पार्टी महायुतीचे निवडून येतील. धन्यवाद.
शेवटची आपली काय प्रतिक्रिया, कारण की ते तर चारशे पार म्हणतात.
फक्त घोषणांचा पडलेला पाऊस, फक्त घोषणा आणि काम काहीच नाही. आधी राबवलेल्या योजना त्यांचं नाव बदलून त्या लोकांपर्यंत फक्त दुसऱ्या नावाने पोहोचवणं हे सर्व जनतेच्या लक्षात आलेलं आहे. सोशल मीडिया असेल, तुम्ही असाल, त्यामुळे <clears throat> येणाऱ्या लोकसभेत देशात इंडियाचा विजय असेल आणि नक्कीच जास्तीत जास्त खासदार हे इंडिया आघाडीचे निवडून येतील.
शेवटची आपली काय प्रतिक्रिया?
तर लोक कुठल्याही जुमलेबाजीला बळी पडणार नाही. लोकांच्या सगळे जुमलेबाजी लक्षात आलेली आहे आणि जो काही महाविकास आघाडीचा नाशिक आमचे जे पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील तो आम्ही पूर्णपणे निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
नक्कीच. खरं तर ताई, शेवटची आपली प्रतिक्रिया.
अं, दादा, हरकत नाही, तुम्ही म्हटलात की योजनांची नावं बदलली आहेत. चला, नावं बदललीत, परंतु योजना पोचल्या तरी. योजना ह्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं महत्वाचं होतं, त्याचा फायदा त्यांना होणं महत्वाचं होतं आणि ते या इलेक्शन मधून दिस मतांच्या रूपामध्ये आम्हाला नक्की दिसून येणार आहे. त्यामुळे अबकी बार चारसो पार.
नक्की. ताई, तुम्हाला काय वाटतंय यंदा कोण, म्हणजे भाजप की इंडिया आघाडी?
भाजप.
काय कारण?
मोदीजींवर एवढा फिदा आहे सगळे, सगळी जनता म्हणजे
गॅस कितीला घेतला गॅस?
गॅस गॅ- गॅ- गॅसचा विषय आता हे कसं आहे, जसा गॅस आहे तसं पेमेंटमध्ये पण वाढ होते. काय म्हणजे पैशांची पण सगळीकडे देवाणघेवाण वाढलेली आहे, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक ते सगळी ठिकाणी समान होऊन वरती येतं ते.
म्हणजे आमच्या आमच्या तर काही पगार नाही वाढले, म्हणजे तुमच्या घरच्यांचे पगार वाढले?
हो, वाढतो ना, वाढलेला आहे पगार. सातवा वेतन आयोग लागू पडलं, आता पुढचे आपलं हे आता होतं ना.
नक्कीच. खरं तर भाजप सांगतंय अबकी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार. ही महायुती जरी म्हणत असलं मात्र महाविकास आघाडीकडून, इंडिया आघाडीकडून मोदींचा यशस्वी रथ रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी नाशिक.